नमस्कार, महाराष्ट्रीयन रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माझ्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर माझ्या चॅनल महाराष्ट्रीयन रेसिपी या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबा, ज्याने तुम्हाला मी जे नवनवीन आणि सोप्या पद्धतीचे रेसिपी दाखवते ते तुम्हाला लगेच पाहायला मिळतील. चला तर आजची आपली रेसिपी काय आहे मी तुम्हाला दाखवते. आजची आपली रेसिपी आहे सुंठ गुळाची पोळी. त्याच्यासाठी लागणारे साहित्य, इथं मी गव्हाचे पीठ घेतलेलं आहे पोळी करण्यासाठी आणि स्टफिंग करण्यासाठी मी इथं त्याच्यात गूळ घेतलेला आहे, खोबरं किसलेलं खोबरं घेतलेलं आहे, साधे तूप घेतलेलं आहे, हे होममेड तूप आहे, गाईचे तूप घ्यायचं आहे. का इथे मी सुंठ घेतलेली आहे, एक छोटा चमचे सुंठ घेतलेली आहे आणि इथं मी अर्धा चमचे इतकं मिऱ्या, 4-5 मिऱ्या आणि वेलदोड्याची पूड अशी करून घेतलेली आहे. चला तर मग आता आपण बघू ही सुंठ पोळी कशी करायची आहे. याच्यात तुम्ही दळलेले आपले काजू, बदाम वगैरे टाकू शकता. साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला बनवून दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी इथं एक बाउल घेते. आता आपल्याला हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचे आहे. सर्वात आधी आपल्याला गूळ घ्यायचा आहे. मी तर केमिकल फ्री गूळ घेतलेला आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला जो हवा असेल तुम्ही तो गूळ घेऊ शकता. आपण खोबऱ्याची किस घालू, सुंठाची पूड. या पोळीमध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे सुंठाची पूड आणि आपलं मिरे आणि वेलदोड्याची पूड घालणं आवश्यक आहे. आता हे सर्व आपण एकजीव करून घेऊ. गूळ हा किसूनच घ्यायचा आहे, कारण कसं आहे, गूळ हा खडे असतील त्याच्यामध्ये, म्हणजे असे गाठ असतील तर जाड जाड गूळ असल्यामुळे आपली पोळी फाटू शकते. खोबरं टाकणं ऑप्शनल आहे, पण याच्याने टेस्ट खूप छान येते म्हणून मी खोबरं घालते याच्यात. याच्यात तुम्ही आपली जी खारी येते, जी आपण लाडूंमध्ये घालतो तीही घालू शकता, जिला कोरडी खजूर म्हणतात. ही रेसिपी माझ्या आईची आहे. माझी मम्मी नेहमी आम्हाला सर्दी आली की थंडीच्या दिवसात ही पोळी बनवून द्यायची. बघा आता कसं मी याचे एक कणिक सारखं मळून घेतलेलं आहे, याला सर्व एकजीव केलेलं आहे. याच्यात थोडंसं आपल्याला तूप घालायचं आहे. मी अगदी 1 चमचा इतकं तूप घातलेलं आहे. आता यांना आपल्याला असे एका पेढ्याचे साईज सारखे आपल्याला एकसारखे करून घ्यायचे. तुमच्या इथे ही पोळी बनवता का मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही कशा पद्धतीची बनवता तेही सांगा.
बघा, इथं 4 पोळ्या होतील एवढं मी असे पेढे बनवून घेतलेले आहेत. आता आपण हे बाजूला ठेवून इथे मी पीठ घेतलेलं आहे. कणिक मळायची आपल्याला, 4 पोळीची कणिक मळायची आपल्याला. याच्यामध्ये आपल्याला तूप घालायचे आहे. तूप घातल्याने अधिक खुसखुशीत अशी पोळी तयार होते. इथं मी छोटे 2 ते 3 चमचे इतकं तूप घेतलेलं आहे, पण मी फक्त इथं 2 चमचे इतकं तूप घातलेलं आहे. पोळीला अजून अशी चव यावी म्हणून मी थोडंसं असं मीठ घातलेलं आहे. आता आपल्याला हे सर्व एकत्र करून कणिक मळून घ्यायची. पाणी थोडं थोडं घालायचं आहे. कणिक आपल्याला नेहमीच्या पोळी सारखंच भिजायचं आहे आपल्याला. बघा, आपली कणिक कशी मळल्या गेलेली, मस्त नरम. आता याच्यात आपल्याला थोडंसं तूप घालायचं आहे. एकदम मऊही नाही, जसं आपण बटाट्याचे पराठे करतो किंवा PuranPoli करतो त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त नरम नाही करायचे, मिडियम राहू द्यायचे. आता याचे आपण गोळे तयार करून घेऊ. गोळे आपल्याला मिडियम साईजचे तयार करायचे आहेत, जास्त मोठे नाही घ्यायचे. इथं मी 4 गोळे घेतलेले आहेत. चला तर मग आता आपण बघूया ही पोळी कशी बनवायची. कडेने लाटायचे आहे आपल्याला, मध्यभागी जास्त लाटायचे नाही. मी तुम्हाला ही 2 पद्धतीने दाखवणार आहे ही पोळी कशी बनवायची. तुम्हाला जी सोपी पद्धत वाटत असेल, योग्य वाटत असेल तुम्ही तशी करू शकता. इथे मी थोडं तूप लावून घेते, याच्याने पोळी छान फुलते. आणि आता आपण यात आपले स्टफिंग करू. आता याला मोदक सारखं आपल्याला असं फोल्ड करून घ्यायचे. वरच्या एक्स्ट्राचा पार्ट काढून घेऊ. बघा, मस्त असं हाताने दाबून घेऊ. आता इथं थोडं पीठ लावायचं आहे.
मध्यभागी नाही लाटायची आपल्याला पोळी, कडेने लाटायची आहे. काठे जाड असले तर पोळी ही चांगली लागत नाही आणि आपलं स्टफिंग ही पूर्ण गोड हा पूर्ण काठेपर्यंत यायला पाहिजे. म्हणून ज्यांना PuranPoli येते त्यांना माहिती असेल स्टफिंग भरल्यानंतर कसं लाटायचं ते. बघा किती सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवते. बघा आता याला दुसऱ्या साईडने लाटून घेऊ. तुम्ही जास्त गोड खात असाल तर स्टफिंग थोडी जास्त भरू शकता. मी इथं गोड खाते म्हणून मी थोडी स्टफिंग जास्त भरलेली आहे. तुम्ही कमी गोड खात असाल तर स्टफिंग थोडी कमी भरायची, गोड थोडा कमी घालायचा. जाड बारीक तुम्ही तुमच्या हिशोबाने ठेवू शकता. जास्त बारीकही करायची नाही, कारण की जास्त बारीक केली की ती अशी कडक होते आणि गरम गरमच खायची असते. बघू शकता इथं मी तवा ठेवलेला आहे, चांगला तापलेला आहे. आपल्याला फ्लेम ही लो ठेवायची आहे. एका साईडने चांगलं शेकू द्यायचे आहे. आता या पोळीला आपण पलटून घेऊ. मी तूप आधी नाही घालत, कारण की आधी पोळी चांगली शेकून घ्यायची आहे. अशी कच्ची दिसते म्हणून मी आधी तूप नाही घालत. दोघं साईडने चांगले शेकले गेले की मग मी त्याच्यावर तूप घालेन. बघा मस्त शेकल्या गेलेली आहे. आता हिला पलटून घेऊ आपण. बघा किती छान फुललेली आहे. आता याच्यात आपल्याला तूप घालायचं आहे. किती मस्त फुललेली बघू शकता. तूप तुम्ही तुमच्या आवडीनुसार जास्त कमी करू शकता. दोघं साईड मस्त शेकल्या गेलेली आहे.
आता आपण बाजूला काढून घेऊ. दुसऱ्या पद्धतीने कसं करायचं मी तुम्हाला दाखवते. मी इथे दोन गोळे घेतलेले आहेत छोटे छोटे. त्यांना लाटून घ्यायचे आपल्याला, कडेने लाटायचे आपल्याला, जास्त बारीक नाही करायचे. मस्तपैकी आपण असे दोन गोळे दोघं पापड्या लाटून घेतलेले आहेत. आता आपल्याला इथं स्टफिंग करायची आहे. एकमेकांना उठवून घेऊ, सर्वांकडनं असं दाबून घेऊ आपण. आता थोडंसं पीठ घेऊ, कडेने लाटायचे आपल्याला. अतिशय सोपी अशी रेसिपी आहे. गावाकडे खूप बनवल्या जाणारी पोळी आहे ही. बघू शकता किती छान अशी आपली पोळी लाटल्या गेली आहे. बघा किती छान अशी तळल्या गेली आहे आपली ही पोळी. आता याच्यात आपल्याला तूप घालायचे. बघू शकता किती छान अशी आपली पोळी लाटल्या गेली आहे. बघा किती छान अशी तळल्या गेली आहे आपली ही पोळी. आता याच्यात आपल्याला तूप घालायचे. आता दुसऱ्या साईडला तूप लावायचे आपल्याला. गाईच्या तूप व्यतिरिक्त दुसरं कुठलंही तूप याच्यात घालू नका, कारण दुसरं तूप घातल्याने आपला घसा हा खळखळीत करतो, गळा बसण्याचाही त्रास होतो. तर किती छान अशी फुललेली आपली पोळी. या हिवाळ्यात तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा.
बघू शकता, तयार आहे आपली सुंठ पोळी. हिला तुम्ही दुधासोबतही खाऊ शकता, दूध नसेल आवडत तर तुम्ही अशीही खाऊ शकता. अगदी खायला चविष्ट आहे आणि पौष्टिकही आहे. बघू शकता तुम्ही किती छान अशी तयार आहे आपली सुंठ पोळी. अशाच माझ्या सोप्या आणि नवनवीन रेसिपीसाठी नक्की माझ्या चॅनल महाराष्ट्रीयन रेसिपी याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.